ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
उजनी व वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे चंद्रभागेला महापूर आलेला असताना महापुराचं पाणी ओसरल्यानंतर चंद्रभागेला पंढरपूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बंधारा शेजारी जो नवीन पूल झाला आहे त्या पुलाचं बॅरिगेटिंग सगळं तुटून पडलेलं आहे. एका बाजूला 100 वर्षापूर्वीचा जुना दगडी पूल अजून व्यवस्थित असताना दुसरीकडे हा 4 ते 5 वर्षापूर्वी सुरू केलेला पूल म्हणजे तुटून पडलेला आहे. ह्या प्रशासनाच्या निकृष्ट कामामुळे हे नुकसान झालेलं आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावरती लक्ष ठेवून हे बॅरिगेट व्यवस्थित करून घ्यावे, अन्यथा काय इथं जीवितहानी घडली तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे.
आता DVP mart आपल्या हातात. घर बसल्या किराणा माल खरेदी करा. आपल्या मोबाईलमध्ये आजच डाउनलोड करा गुगल प्ले स्टोअरवरून DVP mart app. Order करा व घरपोच किराणा मिळवा. प्रशासनाला सहकार्य करू, कोरोनाला हद्दपार करू.
आता आपले दुकान असो वा असो शोरूम, छोटा मोठा उद्योगधंदा असो वा असो कोणताही व्यवसाय, हजारो लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी तसेच वाढदिवसाची अथवा इतर कुठल्याही कार्यक्रमाची, इव्हेंटची जाहिरात करा पंढरपुरातील एका अग्रगण्य वृत्तपत्र असलेल्या पंढरी वार्ताच्या PVN News या यूट्यूब चॅनेलवर. आमच्या चॅनेलच्या प्रत्येक बातमीसोबत आपली जाहिरात प्रदर्शित होणार असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी. अधिक माहितीसाठी संपर्क करा राजकुमार शहापूरकर, संपादक, पंढरी वार्ता, मोबाईल 8600167524.